कमी क्षेत्रात जादा उत्पन्न घेणे हे काळाची गरज असून पारंपरिक शेतीला ए आयची जोड दिल्यास शेती किफायतशीर होईल, असं प्रतिपादन व्ही एस आयचे मुख्य शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक कडलग यांनी केले. कोल्हापूर जिल्हा कागल तालुका हमीदवाडा येथील सदाशिवराव मंडलिक कारखान्याच्या एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त ऊस जागृती तंत्रज्ञान अभियान अंतर्गत शेतकरी मेळावा संपन्न झाला. त्यावेळी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी कारखान्याचे अध्यक्ष व माजी खासदार संजय मंडलिक होते. यावेळी उपाध्यक्ष आनंदराव फराकटे, संचालक प्रकाश पाटील, डॉक्टर तुषार जाधव, शिवाजी इंगळे, डॉक्टर अनिल सिद्धेश्वर उपस्थित होते. प्रास्ताविक संचालक सत्यजित पाटील यांनी केले. स्वागत भगवान पाटील यांनी केले.
या वर्धापन दिनाच्या निमित्तानं नेहमीप्रमाणे ऊस जागृती अभियान याचे सांगता सोहळा आणि शेतकरी ऊस विकास शिबिर इथं पार पडलं. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं हजारो सभासद याचा लाभ घेण्यासाठी इथं उपस्थित होते. नेहमीप्रमाणे वर्धापन समा समारंभाला सभासद, हितचिंतक, जे प्रमुख नेते मंडळी आहेत ते सगळे उपस्थित राहिले. अतिशय चांगलं मार्गदर्शन व्ही एस आयच्या दोन्ही तज्ज्ञांनी आम्हाला दिलं आणि कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर झाल्यानंतर एकरी उत्पादन वाढणार याचं चांगलं मार्गदर्शन दिलं. कारखान्याच्या वतीनं सभासदांनी संचालक मंडळाने निर्धार केला आहे की पुढच्या काळामध्ये या नव्या तंत्रज्ञानाचा वापर करून घेऊन कागल तालुक्यामध्ये सुद्धा ऊस क्षेत्राची क्रांती या ऑगस्ट दिनाच्या निमित्तानं आपण करून घ्यावी आणि एक वेगळी क्रांती या निमित्तानं होऊ पाहते, त्या सगळ्याला आम्ही सामोरं जातो.
कालावधी नुकसान होतं ते होऊ नये म्हणून ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती येथील शास्त्रज्ञ डॉक्टर तुषार जाधव यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता या माध्यमातून जे स्वयंचलित हवामान केंद्र आहे याच्यातून जे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे माहिती मिळते, मग त्यामध्ये पावसा येण्याचा कालावधी असेल किंवा वाऱ्याचा वेग असेल, दिवसातील सूर्यप्रकाशाचे तास असतील, या सगळ्याचा ऊस शेतीवरती कसा परिणाम होतो आणि त्याच्याच माध्यमातून आपण रोग व कीडचं व्यवस्थापन कसं करता येईल किंवा जमिनीतल्या आर्द्रतेच्यानुसार पाण्याचं नियोजन कसं करता येईल, या सगळ्या गोष्टीचं त्यांनी सविस्तर अशी माहिती सांगितली. निश्चितच या माहितीचा या परिसरातील शेतकऱ्यांना निश्चित फायदा होईल आणि यांची यांची आजची जी उत्पादकता आणि साखर उतार आहे याच्यामध्ये वाढ होण्यास निश्चितच फायदा होईल.